तुम्हाला, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी न ऐकलेला आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणी न सांगितलेला अखंड भारत देशाचा 2000 वर्षापासूनचा इतिहास सांगतो. थोडंसं लक्ष देऊन ऐका, कधीच ऐकला नसेल तर तुम्ही. 2000 वर्षापासूनचा आपल्या भारत देशाला एकूण 7 नावाने ओळखलं जात होतं. 7 नावाने. जम्बूयदी भीम वर्ष, आता त्याला ढाका लावू नका बरं का. जम्बूयदी भीम वर्ष, अजनाभ वर्ष, आर्यव्रत, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा झाला, ज्याचं नाव आहे चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राट नंतर इसवी सन पूर्व संपलं, इसवी सन सुरू झालं. या भारत देशामध्ये 100 पासून शके संवत्सर सुरू झालं. जे हिंदू धर्माचं पंचांग असताना त्याच्यावरती शके लिहिलेलं असतं बघा. इसवी सन आणि शके याच्यामध्ये 78 वर्षाचा फरक असतो. म्हणून ज्याला तिथी काढता येत नाही त्यांनी इसवी सन वजा 78 किंवा इसवी सन अधिक 78 करायचा, आपोआप तिथी निघत असते. या भारत देशामध्ये 320 साली उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य तो भारत देशाच्या गादीवरती राजा म्हणून बसला. आपल्या भारतामध्ये 712 साली सगळ्यात पहिले मोठे आक्रमण अरबांनी केली. या भारत देशामध्ये 1001 मध्ये महम्मद गजनी आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. याच महम्मद गजनी 1025 मध्ये गुजरातमध्ये सुरतवरती आक्रमण केले आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सोरटी सोमनाथाचे मंदिर लुटण्यात आले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. या भारत देशामध्ये इसवी सन 1177 साली अजमेरमधून सम्राट पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला, ज्याला इतिहासामध्ये तिसरा नर म्हणून ओळखण्यात होते. भारताच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली 1191ला महम्मद गौरीने पकडून सम्राट पृथ्वीराज चव्हाण यांना अफगाणिस्तानात नेलं आणि त्यांचे डोळे फोडण्यात आले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. या भारत देशामध्ये 1236 साली दिल्लीच्या गादीवर प्रथमच एक स्त्री बसली, जिचं नाव आहे रजिया सुलताना. या भारत देशामध्ये 1290 साली जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंश स्थापना केली आणि 1296 साली त्याच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीबरोबर लग्न केलं. अंडरलाईन करा, बहिणीबरोबर लग्न केलं. त्याचं नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी. आणि याच अल्लाउद्दीन खिलजीपासून मुस्लिम समाजामध्ये भावकीच्या मुलीबरोबर लग्न करण्याची दुर्दैवी प्रथा सुरू झाली. या भारत देशामध्ये दिनांक 28 जानेवारी 1303 साली या अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोरती आक्रमण केले. त्यावेळेला राज्य करत होता राणा रतनसिंह. दुर्दैवाने राणा रतनसिंहचा पराभव झाला आणि भारतातील सर्वात रूपवान कन्या राणी पद्मिनी तिने अनेक दाशाबरोबर आत्मदहन केले. 1351 साली फिरोज शाह नावाचा राजा दिल्लीच्या गादीवरती बसला. 1459ला गुरुनानक यांचा जन्म झाला. 1498 मध्ये भारतामध्ये प्रथम एक पोर्तुगीज आला, ज्याचं नाव आहे वास्को डिगामा. कधीतरी तुम्ही नाव ऐकलं असेल वास्को डिगामा. हा पोर्तुगीज होता, पर्यटक होता, तीर्थयात्री होता, पण नाही नाही, तो सगळ्यात मोठा भामटा चोर होता. कारण भारतातून परत जाता वेळेस 153 सोन्याने भरलेले जहाज लुटून नेले होते.
या ठिकाणी 14वं शतक संपलं आणि 15व्या शतकाला सुरुवात झाली. या देशामध्ये 1526 साली अफगाणिस्तानमधून बाबर आला. बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. हाच बाबर 1528ला अयोध्येमध्ये गेला. त्यांनी आपल्या राम मंदिरामध्ये नमाज पाडला, म्हणून त्याच्या नावाने बाबरी मस्जिद तयार झाली. 1530 साली बाबर मेला. बाबरचा मुलगा हुमायूं राजा झाला. 1556ला हुमायूं मेला, हुमायूंचा मुलगा अकबर राजा झाला. 1576 साली अकबर महाराणा प्रताप यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं, ज्याला इतिहासामध्ये हल्दी घाटी युद्ध म्हणतात. पण ज्या युद्धामध्ये कोण हरला आणि कोण जिंकलं याचा शोध अजून इतिहासकाराला लागला नाही. आणि 15व्या शतकाच्या शेवटी शेवटी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता, ती तारीख होती 12 जानेवारी 1598 साली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये लखुजी जाधव यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं, ज्यांचं नाव आहे जिजाऊ आई साहेब. 1598 साली जिजाऊ आई साहेबाचा जन्म झाला. 1599 साली या भारत देशामध्ये ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली. 1605 साली जहागीर मेला. जहागीरचा मुलगा शहाजहां राजा झाला, ज्याने भगवान शंकराचं, भगवान भोलेनाथाचं तेजो महालय नावाचं मंदिर फोडलं. त्याच मंदिरामध्ये त्याची 8 नंबरची बायको औरंग्याची माय मुमताज गाडली आणि ताजमहल नावाचं थडगं बांधून ठेवलं. आणि 16व्या शतकाला सुरुवात झाली. आणि 16व्या शतकांच्या मध्यंतरी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता, ती तारीख होती 19 फेब्रुवारी 1630 साली. याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले. 1630 साली छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. 1646 साली शिवरायांनी पहिला किल्ला जिंकला, ज्या किल्ल्याचं नाव तोरणा किल्ला. 1657 साली स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे यांचा जन्म झाला. दिनांक 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यात आला. 1663 साली शाहिस्ते खानाची बोटं कापली. 1670ला तानाजी मालुसरे गेले. 1673ला प्रतापराव गुजर पाटील गेले. आणि दिनांक 6 जून 1674 साली या भारत देशामध्ये 32 मन सोन्याचं सिंहासन तयार झालं. त्या सिंहासनावरती आपला राजा राजा म्हणून बसला आणि या भारत देशाला आठवं नाव मिळालं स्वराज्य. 1680 साली छत्रपती शिवाजीराजे गेले. धर्मवीर संभाजीराजे त्यांच्या गादीवरती बसले. 1689ला धर्मवीर संभाजीराजे गेले आणि बहुतांश मराठा सम्राटा पेशवाईकडे आले. 1705 मध्ये इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. 1720 साली पहिले बाजीराव पेशवे झाले. 1725 साली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर झाल्या. 1760 साली दुसरे बाजीराव पेशवे झाले. 1799 साली शंकरराव मल्हार झाले. 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगाव युद्ध झालं. 1828ला मनकर्णिका तांबे एक महान पराक्रमी स्त्री जन्मली. तिच्या पराक्रमाने तिला झाशीची राणी हे नाव प्राप्त झालं. 1848 साली क्रांती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया मोकळा केला. 1857ला इंग्रजीच्या विरोधात पहिले चलो उठाव झाला.
1882 साली वंदे मातरम गीत आलं. 14 एप्रिल 1891 साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. 1898 साली साने गुरुजीचा जन्म झाला. 1902 साली स्वामी विवेकानंद गेले. 1910 साली संत शेगावचे गजानन महाराज गेले. 1920 साली लोकमान्य टिळक गेले आणि 1926 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. 1929 साली भारत देशाचे गायन कोकिळा माननीय श्री लता दिदीचा जन्म झाला. 1931 साली राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांना फासावरती देण्यात आले. दिनांक 12/12/1940ला बारामतीच्या काकाचा जन्म झाला. 1942ला वर्ध्यातून चेलेजाचा उठाव झाला आणि अखेर 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश पुन्हा तिसऱ्यांदा स्वातंत्र्य झाला. 47ला देश स्वातंत्र्य झाला. 48ला महात्मा गांधी गेले. 49ला भारत देशाची राज्यघटना लिहिण्यात आली. 26 जानेवारी 1950ला अंमलात आली आणि 1952ला, लक्ष देऊन ऐका, 1952ला लोकसभेची पहिली निवडणूक झाली आणि या देशाचे पहिले पंतप्रधान झाले इंद्रजित महाराज रसाळ. मी नाही, मग कोण? म्हणजे तुम्ही मला मतदान करणार नाही, मी उभाच राहणार नाही. मग कोण झाले पहिले? पंडित जवाहरलाल नेहरू. दिनांक 1 मे 1960 साली मुंबई संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. 1961ला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण. 1962 साली चीन भारत झाला. 1965 साली भारत पाकिस्तान झाला. 1966ला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि दादासाहेब कोंडके यांनी शिवसेना पक्ष स्थापना 1966ला केली. 1969ला भारतातली पहिली महिला पंतप्रधान झाली. काय नाव? इंदिरा गांधी. 1972ला भारत देशामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि योगायोग त्याच वर्षी महाराष्ट्र भूषण इंदुरीकर महाराजाचा जन्म झाला. हा केवळ योगायोग. तुमची ओळख सांगू नका. 15 ऑगस्ट 1975ला बॉलिवूडचा पहिला सुपरहिट चित्रपट रिलीज झाला शोले. 1980ला बीजेपी पक्ष स्थापना झाली. 1983ला कपिल देवने पहिला वर्ल्ड कप जिंकला. 1989ला राजीव गांधीने 18 वर्षाच्या मुलाला मतदानाचा हक्क दिला. 1991ला राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो. 1992ला बाबरी मस्जिद पाडण्यात आली. 93ला मराठवाड्यात केरळला भूकंप झाला. 1997ला भारतातली पहिली महिला अंतराळात गेली. काय नाव? कोण म्हणलं शांताबाई? कल्पना चावला. 1999ला कारगिल युद्ध झालं. 2001ला धर्मवीर आनंदी गेले. 2004ला लक्ष्मणकांत बेर्डे गेले. 2006ला राज ठाकरे यांनी स्थापना केली. 2007ला भारतातली पहिली महिला राष्ट्रपती झाली माननीय श्री प्रतिभाताई पाटील. 2012ला दोन नेते गेले. पहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरे विलासराव देशमुख. 2017-18 मराठा क्रांती मूक मोर्चा निघाला. 2019ला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी झाले आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये तिघा जणांचं महाविकास आघाडी सरकार आलं. 2020ला कोरोना आला, लॉकडाऊन झालं. 2021ला कोरोना 2 आला, परत लॉकडाऊन झालं. जानेवारी 2022मध्ये अनाथाच्या सिंधू सत्काळ गेल्या. दिनांक 7 फेब्रुवारी 2022ला भारत देशाची गायन कोकिळा लता दिदी गेल्या. जून 2022ला महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं कारण त्या काळातले तत्कालीन मुख्यमंत्री श्री माननीय एकनाथ शिंदे हे 40 आमदार घेऊन पंढरपूरला गेले, गुवाहाटीला गेले. नंतर चालू झालं 2023 आणि 2023 मध्ये भारत देशामध्ये दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली घटना दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी या भारत देशाने असा पराक्रम केला, या जगातल्या 231 देशापैकी 750 अब्ज माणसापैकी पहिला तिरंगा चंद्रावरती नेला महाराज. हा भारत देशाचा पराक्रम आहे. आपला सगळ्यात अगोदर तिरंगा चंद्रावरती गेला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, अरे आमच्या झेंड्यावर चंद्र नसला म्हणून काय झालं, आमचा झेंडा चंद्रावर आहे. हा, तिरंगा चंद्रावर आहे. नंतर दुसरी घटना 2023 मध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये घडली. तो दिवस होता, ती तारीख होती 14 सप्टेंबर 2023 रोजी एका सामान्य घरातील, एका सामान्य कुटुंबातील आणि एका सामान्य मराठी माणसाने महाराष्ट्राला 1.5 कोटी समाज एका जाग्यावरती केला. त्यांचं नाव आहे श्री मनोज जरांगे पाटील. एका सामान्य माणसाला दाखवून दिलं मराठा खरा तो सरकारशी बडा. नंतर चालू झालं 2024 आणि 2024 मध्ये एकच महत्वाची घटना घडली, जिची नोंद 233 देशांनी आणि ब्रह्मदेवाने आपल्या वहीमध्ये लिहून ठेवली. तो दिवस होता, ती तारीख होती 22 जानेवारी 2024 रोजी. या देशाचा प्राण आणि अयोध्याचा राम 495 वर्षाच्या नंतर बायभूमीमध्ये परत आला. आपल्या सगळ्या हिंदूच्या स्वप्नातलं राम मंदिर साकार झालं आणि आता चालू झालं ते 2000 किती 25 नाही 26. आणि आज दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी मी पुण्यपावन आपल्या श्री क्षेत्र मरडस गावामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये आणि अखंड हिंदुस्थानचा आराध्य देव छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कीर्तन करत आहे. हा झाला अखंड 2000 वर्षापासूनचा इतिहास हे सांगण्याचा प्रयत्न.